पुणे नाशिक हम रस्त्यावरील कळंब तालुका आंबेगाव येथे वरपेमळा वस्तीवरील सर्कल चौकात आयशर टेम्पो आणि पिकअपची जबरदस्त धडक होऊन झालेल्या अपघातात पिकअप चालक ठार आणि क्लीनर व आयशर चालक गंभीर जखमी झाल्याची घटना बुधवार दिनांक अकरा रोजी पहाटे सव्वा सहाच्या दरम्यान घडली आहे. अपघातस्थळी दोन्ही बाजूने दूरवर रांगा लागल्याने नागरिकांची मोठी कुचंबना झाली होती. नाशिकच्या दिशेने जाणारा आयशर टेम्पो आणि पुण्याच्या दिशेने जाणारे पिकअप या दोन वाहनांमध्ये पिकअप चालकाचा गाडीवरील ताबा सुटून आयशर टेम्पोला जबरदस्त धडक बसल्याने दोन्ही वाहने एकमेकात गुंतून वाहतूकस्थळी मोठ्या प्रमाणात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. सदर घटनेची माहिती कळाल्यानंतर घटनास्थळी तंटामुक्त अध्यक्ष उद्योजक महेश भालेराव यांनी स्वतःचा जेसीबी लावून आणि माजी शिवसेना शाखा प्रमुख हर्षद भालेराव यांनी स्वतःचा ट्रॅक्टर वायरोप लावून दोन्ही वाहनांना वेगळे करण्यासाठी स्थानिक तरुणांच्या मदतीने शर्थीचे प्रयत्न केले. अनेक स्थानिक तरुणांनी पिकअप आणि आयशर टेम्पो या दोन्ही वाहनातील जखमींना काढण्याकामी आणि वाहने वेगळी करण्याकामी प्रयत्न केले. यावेळी घटनास्थळी लांबच लांब वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. वाहनांना वेगळ्या मार्गाने काढण्याकामी मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस जवान अजित पवार यांच्यासह मंचर वाहतूक पोलीस कर्मचारी आणि ग्रामस्थांनी मदत केली. जखमींना मंचर येथे रुग्णवाहिकेतून उपचारासाठी पाठवण्यात आले. मृत व्यक्ती आणि दोन जखमींची नावे उपलब्ध झाली नाही. कळंब वरपेमळा सर्कल चौकात पिकअप आणि आयशर टेम्पोचा झालेल्या भीषण अपघातात दोन्ही गाड्यांमध्ये तीन जण अडकले होते. त्यांना स्थानिक युवकांनी काढण्यासाठी शर्थीचे केलेले प्रयत्न यशस्वी झाले, परंतु पिकअप चालकाचे जागेवर निधन झाले आणि शेजारी क्लीनर आणि ड्रायव्हर गंभीर जखमी झाल्याचे सांगण्यात आले.